आज आपण दक्षिण भारतामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेलं चिकन घी रोस्ट घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बघू शकता चिकन दिसायलाच एवढं टेम्पटिंग दिसतंय, मस्त त्याला मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. चिकन आतून तेवढं ज्यूसी आहे, खायलाही तितकंच टेस्टी लागतं आणि विशेष म्हणजे बनवायला अगदी सोपं आहे. आता त्यासाठी आपल्याला चिकन लागणार आहे. इथे मी सहाशे ग्रॅम एवढं चिकन घेतलेलं आहे. त्याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर त्याला मीठ, हळद आणि थोडंसं फेटून घेतलेलं दही लावून घ्यायचं. तर साधारण दोन टेबलस्पून एवढं दही घेतलेलं आहे मी. हळदही थोडीच घालायची यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सगळे या चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे. अशा पद्धतीने हाताने ह्याला व्यवस्थित लावायचं आणि हे साधारण अर्धा तास आपल्याला रेस्ट व्हायला ठेवायचे, तोपर्यंत बाकीची तयारी करायची. आता यासाठी आपल्याला बेडगी मिरची लागणार आहे आणि भिजवलेले काजू लागणार आहेत. तर दहा पंधरा बेडग्या मिरच्या मी आधीच पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या, गरम पाण्यामध्ये. काजू देखील भिजवून घेतलेले आहेत, आठ दहा काजू घेतलेले आहेत. आता गॅसवरती आपल्याला एक पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये एक टेबलस्पून एवढे धने घ्यायचे आहेत, अर्धा टीस्पून जिरं घालायचे आहेत आणि अर्धा टीस्पून एवढी काळी मिरी घालायची. आणि याला कमी फ्लेमवरती आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे, खूप जास्तही भाजायचं नाही. हलके हे मसाले सगळे गरम झाले की गॅस बंद करायचे आपल्याला आणि हे गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मसाले आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचे. आता यामध्ये मी थोडं मेथीदाणे घालते, अगदी चिमूटभर घालायचे, पाव टीस्पूनपेक्षा हे अर्धेच घालायचे आहेत. आणि हे गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता हे मी एका मिक्सरच्या जारमध्ये घेतले, त्यामध्ये आपण भिजवलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या घालूया. त्यासाठी शक्यतो बेडगी मिरचीच वापरली जाते. भिजवलेले काजू घालूयात. यामध्ये तुम्ही खसखस देखील वापरू शकता. लसूण घातलेला आहे दहा बारा पाकळ्या, अर्धा लिंबा एवढी चिंच घातलेली आहे, साधारण अर्धा टेबलस्पून गूळ घातलेला आहे, थोडी मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही बेडगी मिरचीसोबत दोन तीन तिखट मिरच्याही घालू शकता भिजायला, त्याही घालू शकता. आणि थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपलं वाटण तयार आहे, चिकनही अर्धा तास रेस्ट झालेले. आता आपल्याला एक पॅन गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये तूप घालायचं. तर यासाठी तूप थोडंसं जास्त लागतं, कारण हे पूर्ण आपण रेसिपी तुपामध्येच बनवणार आहोत. तूप गरम झालं की आपण जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आपल्याला आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही आपल्याला, पाणी देखील घालायचं नाही, फक्त याला व्यवस्थित परतायचं आहे या तुपामध्येच.
यामध्ये खसखस देखील खूप छान लागते, पण आत्ता माझ्याकडे खसखस नव्हती, संपलेली होती, त्यामुळे इथे मी खसखस वापरलेली नाही. तुम्ही जेव्हा आपण धने भाजून घेतले त्यावेळेला एक चमचाभर खसखस त्यासोबत भाजून घेऊ शकता किंवा भिजवलेली खसखस देखील वापरू शकता. आता अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती हे मी चिकन सतत परतून याला अर्धवट शिजवून घेणार आहे. हवं तर तुम्ही अधूनमधून यावरती झाकणही ठेवू शकता, फक्त पाणी नाही घालायचे यामध्ये आपल्याला. तुपाचं प्रमाण देखील भरपूर घ्यायचे, कारण हे पूर्णपणे तुपामध्येच बनवलेलं असतं, पण खायला खूप टेस्टी लागतं. दुसरं काही मसालेही लागत नाहीत आपल्याला यासाठी, जेवढं आपण घेतलेलं साहित्य आहे तेवढंच साहित्य लागतं. अशा पद्धतीने हे मी चांगलं परतून घेणार आहे. याआधी आपण बऱ्याच वेगवेगळ्या चिकनच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत, महाराष्ट्रीयन असतील, नॉर्थ इंडियन असतील, साऊथ इंडियन असतील, भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत. आता इथे पाहू शकता हे चिकन मी भरपूर परतून घेतलेले, अर्धवट ते शिजलेलं देखील आहे. अर्धवट म्हणण्यापेक्षा साधारण ऐंशी पंच्याऐंशी टक्के आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. चिकन छान शिजलं गेलं की आपल्याला हे भांडं बाजूला ठेवायचे किंवा त्यातलं चिकन काढून बाजूला ठेवायचे. आता इथे मी दुसरंच भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि जे तयार केलेलं आपण वाटण आहे ते यामध्ये घातले आणि याला चांगलं मी परतून घेणार आहे. आता हा जो मसाला आहे किंवा हे जे वाटण आहे चांगलं परतायचं आपल्याला तुपामध्ये. बघू शकता तर याला छान तूप सुटायला लागलेलं आहे. मस्त कडेनं तूप सुटायला लागेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचे. बघू शकता आता मसाला मस्त परतला गेलेला आहे, तूप सेपरेट झालेलं आहे. असंच याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने छान आपलं वाटण तयार झालं किंवा मसाला परतून झाला. गरज वाटत असेल तर थोडंसं मीठ घालायचं. आपण चिकनलाही मीठ लावलेलं होतं मॅरिनेट करताना, त्यामुळे चव बघून मीठ घालू शकता तुम्ही. मी इथे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे मसाल्यापुरतंच. आता यामध्ये आपण जे वेगळ्या पॅनमध्ये चिकन शिजवून घेतलेलं होतं तुपामध्ये परतून परतून त्याला अधूनमधून झाकण ठेवून, तर ते चिकन यामध्ये घातलेले. ऐंशी नव्वद टक्के शिजलेलं चिकन आहे हे. आता याला आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाल्याचं याला मस्त कोटिंग यायला हवं आणि जे थोडंफार कच्चं राहिलेलं आहे किंवा त्यामध्ये काही कसर राहिलेली आहे शिजायची, तर तेही पूर्णपणे शिजलं जाईल चिकन.
गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे आणि अशा पद्धतीने याला सतत हलवत या मसाल्यामध्ये मी पुन्हा चिकन पूर्ण शिजेपर्यंत आणि याला छान असं मसाल्याचं कोटिंग येईपर्यंत परतून घेते. फक्त याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाही तर जो मसाला आहे कढईला खाली लागला जाईल आणि चिकनला त्याचं व्यवस्थित कोटिंग येणार नाही. तर इथे पाहू शकता आता चिकनला मस्त असं मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे आणि मी पुन्हा याला छान परतून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये असा वरून कढीपत्ता घालायचा आहे आणि परतून घ्यायचा. या कढीपत्त्याचाही मस्त फ्लेवर येतो. जरी तुम्ही तुपामध्ये नाही आधी घातला आणि असा वरून टाकला तरी याला फ्लेवर खूप छान येतो. शक्यतो यामध्ये कढीपत्ता सगळ्यात शेवटीच घातला जातो. तर कढीपत्ता घालून पुन्हा मी याला थोडंसं आणखी परतून घेते आणि इथे पाहू शकता तुम्ही आपलं चिकन मस्त रोस्ट झालेलं आहे, ते छान शिजलं गेलेलं आहे. त्याला मसाल्याचं कोटिंग देखील खूप छान आलेलं आहे आणि अशा पद्धतीने इथे मस्त असं आपलं चिकन घी रोस्ट तयार आहे. तर पाहू शकता मस्त दिसतंय. गॅस मी बंद केलेला आहे. तर खाण्यासाठी मस्त झालेले चिकनसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, कोटिंग मस्त आलेलं आहे मट मसाल्याचं, चिकन छान ज्यूसी आहे. तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.